कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी व त्यांच्या दुःखात सामील होण्यासाठी देशाचे सामाजिक व न्यायमंत्री श्री रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी गावकऱ्याच्या वतीनं आठवले साहेबांना काही गोष्टी या ठिकाणी सांगू इच्छितो. साहेब, ही घटना घडली 6 तारखेला, जी या ठिकाणी पवनचक्कीचं जे गोडाऊन आहे त्या ठिकाणी अशोक सोनवणे नावाचा वॉचमॅन त्या ठिकाणी काम करत होता व हे लोक त्या ठिकाणी खंडणी मागण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. आणि अशोक सोनवणे त्यांना एवढं सांगितलं की बाबा जे मधले अधिकारी लोक आहेत त्या अधिकारी लोकांशी तुम्ही चर्चा करा आणि त्या अधिकाऱ्याने जर तुम्हाला परवानगी दिली तुम्ही मध्ये जा. त्याच्यावर त्यांनी त्या अशोकला बी मारहाण केली आणि परत मध्ये गाडी घेऊन येऊन मधल्या अधिकाऱ्याला मारहाण केली. मग त्यावेळेस अशोकनं गावात फोन केल्यामुळे गावचा सरपंच म्हणून सरपंच त्या ठिकाणी गेले, त्यांच्यासोबत गावातले काही लोक गेले आणि सरपंचांनी त्यांना एवढीच विनंती केली की बाबा तुमचं जी काय प्रॉब्लेम आहे तुम्ही अधिकाऱ्याला मांडा, आमच्या गावातल्या माणसाला का मारहाण करतात. एवढं म्हणल्यानंतर सुद्धा त्यांनी त्या सरपंचाला मारहाण केली. मग सरपंचाला मारहाण केल्यानंतर बाकीच्या लोकांना थोडं त्या ठिकाणी गोंधळ झाला, त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्या द्वेषापोटी एवढ्या क्षुल्लक कारणामुळे त्या द्वेषापोटी त्यांना इथून टोल नाक्यावरून उचललं. टोल नाक्यावरून उचलून त्याच्या कारखान्यासमोर अशोक पाटलांचा त्या कारखान्याच्या पाठीमागे नेलं. साहेब, एवढं अमानुषपणे मारहाण केली, जर त्याचे फोटो आणि त्याचे व्हिडिओ आता म्हणजे बघितले CID वाल्यांना की मारहाण करतानाचे व्हिडिओ सापडले, तर ते जर व्हिडिओ बघितले तर असं म्हणजे कुणीच ही गोष्ट करू शकणार नाही, इतकी वाईट ह्याच्यातून त्याची मारहाण झाली. या गोष्टीला आज साहेब 21 दिवस झाले. मुख्यमंत्र्यांना हाऊसमध्ये स्टेटमेंट करून आज जवळपास 16-17 दिवस झाले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा इथं येऊन गेले, महाराष्ट्र राज्यामधले 4 मंत्री या ठिकाणी आलेत, जवळपास 30-35 आमदार या ठिकाणी येऊन गेले, तर खासदार 10-15 येऊन गेले. तर मग एवढे सगळे राज्यकर्ते या ठिकाणी येत असतील आणि एक जर समजा एवढा भुरटा गुन्हेगार जर समजा पोलीस प्रशासनाला सापडत नसेल, मग आम्ही गावकऱ्यांनी याचा काय विचार करायचा? मग हे जे अधिक ही लोक येईल तर नेमकं आमचं सांत्वनच करणार आहेत का आम्हाला पुढे काय न्याय मिळणार आहे? काल कधी नाही तेवढा बीडला मोर्चा काढला. काय केलं मुख्यमंत्री साहेबांना? जो मेन आरोपीचं त्यांना बाजूला ठेवून बाकीच्या लोकांचे हे करा म्हणून सांगितले. ज्या माणसाच्या ह्याच्यावर ह्या गोष्टी सगळ्या घडतात त्यांना कुणीच काय करीत नाही. बरं, त्या कुटुंबाने किती दिवस धीर धरायचा किंवा किती दिवस दम धरायचा? एखाद्या माणसाचा जर एवढ्या क्रूरपणे जर मृत्यू होत असेल आणि त्याला जर 21 दिवस जर समजा त्याचा मुख्य आरोपीच अजून अटक होत नसेल, आमच्या गावकऱ्याचा आता सहनशीलता संपायली. आम्ही अजून लय झालं 1 ते 2 दिवस थांबणार, त्याच्यानंतर आम्ही कुठली गोष्ट या ठिकाणी करतो की आम्ही कुणाला सांगतो, त्यावेळेस मग पोलीस प्रशासनाला शेवटची गोष्ट आमच्यावर गोळ्या घाला. त्याच्यापेक्षा पोलीस प्रशासन आमचं दुसरं काहीच करू शकत नाही.
कारण लिमिटच्या बाहेर एखादी जर गोष्ट गेली आणि एखादी सहनशीलता जर संपली तर माणूस त्यावेळेस काय कृत्य करेल हे कुणी सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आमचे हात जोडून गावकऱ्यांमार्फत आपल्याला विनंती की या ठिकाणी जेवढे बी नेते म्हणा, आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील, आपण आम्हाला भेटायला, आपण सर्वांनी आम्हाला भेटा येण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांकडे जाऊन बसा आणि मुख्यमंत्र्याला तात्काळ ह्या सगळ्यात मोठ्यात मोठी कारवाई करून, आणि महाराष्ट्र पोलीस माझ्या माहितीवर देशामध्ये सगळ्यात तत्पर पोलीस आहे, त्यांनी जर मनात आणलं साहेब तर 24 तासाच्या आत सगळ्या गोष्टी पूर्ण होऊ शकतात. पण कुणाचं दडपण आहे आणि कुणाची भीती हेच आम्हाला कळणार नाही की जेणेकरून हे आरोपी अटक होण्या गेले. तर आम्ही ऐकत होतो की पाताळात आपल्याला सुद्धा गुन्हेगार पोलीस हुडकून काढतात. मग हेच गुन्हेगार नेमकं काय झालं? कुणी म्हणते मारून टाकलं, मारून टाकलं, त्याचं दुसऱ्या दिवशी म्हणते ती खोटी बातमी होती. साध्या एका बाईला एक शब्द वापरला त्या माळी नावाच्या तर सगळा महाराष्ट्र तिच्या बाजूने बोलायला लागलाय. आणि आमच्या सरपंचाला मारून एवढं क्रूरपणे मारून 21 दिवस झाले, ह्या कुत्र्याला लाज वाटायला कुणी त्याबद्दल बोलायला तयार नाही या गोष्टीला. मग हे नेमकं महाराष्ट्र कुणासाठी हे लोक घेतं? आमची गावकरी साहेब तुम्हाला एकच विनंती, आपण ह्याच्यात जातीने लक्ष घाला. वाटलं तर आपण हे जे आमच्या जिल्ह्यातले सगळे आमदार मंत्री जी लोक आहेत ह्यांना सोबत घ्या, शिष्टमंडळ बनवा आणि आपण मुख्यमंत्र्यासमोर जाऊन बसून तात्काळ या लोकांना अटक करा. एवढीच आमची गावकऱ्यांना विनंती.
साहेबांना मी विनंती करतो, हा खरा प्रकार 22 मे 2024 पासून सुरुवात झालेला आहे. 22 मे 2024 ला विंडमिलचे दोन अधिकारी त्यांचं प्रथम त्याच टोल नाक्यावरून अपहरण झालं. अपहरण झाल्याच्या नंतर त्यांना सोडून दिलं. सोडून दिल्याच्या नंतर 29 नोव्हेंबरला परत हे आरोपी विंडमिलच्या त्या गोडाऊनच्या तिथं आले. त्यावेळेस ही वाल्मिक कराड केजमध्ये रजिस्ट्रीसाठी येतं, त्याच टायमिंगमध्ये हे इथं आले. आल्याच्या नंतर ह्यांनी तिथं एक तर 2 कोटी रुपये द्या किंवा तुमचं काम बंद करा मग त्या दिवशी धमकी देऊन ते परत गेले. परत गेल्याच्या नंतर 6 तारखेला आले. 6 तारखेला आल्याच्या नंतर अशोक सोनवणेला मार हा प्रकार झाला. त्याच्यानंतर मग त्याच्यात आता ही समजा जो संतोष देशमुख जो गेला होता तो का स्वतःसाठी गेला नव्हता किंवा त्याला स्वतः काय त्याच्यातून समजा हप्ता घ्यायचा नव्हता. त्यांना खंडणी मिळना गेली मग मारहाण केली आणि मारहाण केल्याच्या नंतर त्यांच्या असं लक्षात आलं की या मस्साजोगच्या हे विंडमिलमधून आपल्याला काही मिळत नाही. इथलचे गावकरी त्यांच्या गावात हे गोडाऊन असल्यामुळे हे आपल्याला मिळू देत नाहीत, म्हणून त्यांना 9 तारखेला त्या टोल नाक्यावरच संतोष देशमुख जातीतून अपहरण करून त्याला अमानुष मारून त्याची हत्या केली. तर ह्या संदर्भात साहेब तुम्ही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबाशी जर बोलून जर तुम्ही केंद्रातून जर ह्या गोष्टीवर जर समजा तुम्ही प्रेशर आणलं तर 2 दिवसात ह्या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागू शकतो. आणि आमची विनंती, तुम्ही ह्या गोष्टीत स्वतः लक्ष घालून अमित शहा साहेबाशी भेट घेऊन ह्या गोष्टी तुम्ही बोललात तर 100% आम्हाला त्याचा विश्वास आहे की अमित शहा साहेब तुमचं ऐकून ह्या गोष्टीत लक्ष घालतील आणि ह्या गोष्टीचा पूर्ण निपटारा करतील.
जे गावकरी आता बोलले सगळे, जे गावकरी आता तुम्हाला जे मांडले तेच सत्य आहे सगळं. कारण हा विषय एक दिवसाचा नाही. मे 28 पासून हे सगळं चालू होतं, ते संपलं 9 तारखेला. आणि मला महत्त्वाचं एक तुम्हाला बोलायचं आहे, जर ज्या ती त्यावेळेस कारवाई झाल्या असत्या, म्हणजे अशोक आमच्या बंधूला ज्यावेळेस मारलं गावातल्या बांधवाला, ह्याची दुपारी 1 ते संध्याकाळी 1 पर्यंत याची फिर्याद कोणी घेतली नाही. त्याच्यानंतर कंपनीची फिर्याद घेतली 107ची नॉर्मल, त्यांची टेबल जामीन पण झाली. म्हणजे मला सांगण्याचा हेतू एक आहे की ह्याची जर कारवाई रिअल झाली असती ह्या माणसाची, तर आपला माणूस आज आपल्यात असता, त्यांना पण कळलं असतं कायदा आहे, कायद्याचं कसं आहे, म्हणजे कायद्याची जरब कशी आहे. ह्या गोष्टी जिथल्या तिथं ज्या त्यावेळेस न झाल्यामुळे एवढा मोठा घात झालाय आणि ही पोकळी कधीच भरून निघणारी नाही. आणि सगळे येतात, आम्हाला धीर देतात, आम्हाला त्याच्याबद्दल म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की आम्ही कुठंतरी टिकू शकलो ह्याच्यात. पण मी ज्यावेळेस घरी जातो त्यावेळेस मला कुठलीच जगातली ताकद त्या जी माझी पोकळी तयार झाली ती मला म्हणजे धीर देऊ शकत नाही. म्हणजे इतकं पोरकं आमच्या भावापासून आमच्या घराला, कुटुंबाला सगळं दुरावा निर्माण झालाय. त्याच्यामुळं ह्याच्यात आता तरी सगळं झालंय, सगळं घडलंय, तर इथून पुढं काय तुम्हाला नियोजन सगळ्यांना करता येते ते करा आणि आम्हाला सगळ्यांना न्याय द्या, गावाला न्याय द्या, समाजाला न्याय द्या, 18 पगड जातीला न्याय द्या.